राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. यशश्री शिंदेच्या केसमध्ये 2-4 दिवसापासून म्हणा किंवा 25 तारखेला ज्या वेळेला तिची हत्या झाली, आज 30 तारीख आहे, 5 दिवसामध्ये हा बऱ्याच प्रमाणात सगळ्या न्यूजमध्ये सगळीकडे प्रश्न उठले होते की यशश्री शिंदेची हत्या का झाली, कशी झाली आणि मुख्य आरोपी कुठे, मुख्य आरोपीला अजूनपर्यंत अटक का केली जात नाही आहे. पण आज तुम्हाला मी बातमी समजते, आता सकाळ सकाळची बातमी आहे. मुख्य आरोपी या आणखी एक होता, यशश्री शिंदे आणि दाऊद शेखचं हत्येच्या पूर्वीचं एकत्र फिरतानाचे व्हिडिओ CCTV footage समोर आलेले आहेत, आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेले 10-15 मिनिटापूर्वी. आणि आत्ता अशी बातमी मिळते की कर्नाटकच्या गुलबर्ग या ठिकाणावरून दाऊद शेख ह्या आतंकवाद्याला, ह्या जिहाद्याला, ह्या भिकारचोटाला कर्नाटक पोलिसांनी अरेस्ट केले, अटक केले आणि आता ते लवकरच नवी मुंबई पोलिसांकडे त्याला नवी मुंबई पोलिसांच्या ताब्यात देतील. पण ह्या आरोपीला, ह्या आतंकवाद्याला, ह्या जिहाद्याला पोलिसांनी नवी मुंबईपर्यंत पोहोचू देऊ नये. येतानाच जशी उत्तर प्रदेशमध्ये गाड्या पलटतात तशी त्याची गाडी पलटावी, त्याचे हातपाय कलम केले जावेत आणि मग राहिलेली बॉडी त्याला जे कोर्टामध्ये हजर करायला देण्यात यावी, अशी माझी तर सरळ इच्छा आहे. आणि इथं आणून त्याच्यावरती 10-10 वर्ष केस चालवण्यापेक्षा येताना त्याची गाडी पलटावा, त्याचे हातपाय कलम झाले पाहिजेत, एवढे तरी त्याला झालं पाहिजे आणि राहिलेली बॉडी त्याला कोर्टाच्या समोर आणून जमा करा, राहिलेली काय शिक्षा ती कोर्ट द्यायची ती देऊन टाकेल. तर ही बातमी खूप इम्पॉर्टंट आहे. त्या पिसाळ्याला कुत्र्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे, त्याला अटक झालेली आता लवकरच ते नवी मुंबई पोलिसांच्या ताब्यामध्ये मिळेल. जय शिवराय, जय मल्हार.